शहरातील कर्णपुरा परिसरात मोठ्या संख्येने भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. तसेच या ठिकाणी कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरसह सर्वत्र नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. शहरातील कर्णपुरा येथील तुळजाभवानी माता मंदिरात देखील नवरात्र उत्सवानिमित्त मोठी यात्रा भरत असते. या ठिकाणी जिल्ह्यासह ग्रामीण भागातून भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. यावेळी यात्रा उत्सव काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
छावणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कर्णपुरा येथे तुळजाभवानी मंदिर आहे आणि नेहमीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात यात्रा सुरू आहे. यावेळेस यात्रा ही पूर्ण 11 दिवसासाठी या ठिकाणी आहे. या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस तर्फे पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर प्रवीण पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्तचे नियोजन करण्यात आलेले आहे. सदर बंदोबस्तसाठी 300 हून जास्त अंमलदार, 30हून जास्त पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक निरीक्षक व 8 पोलीस निरीक्षक, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त संजय सानप सर व पोलीस उपायुक्त पंकज अतुलकर सर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलेले आहे. सर्व भाविकांना पोलीस आयुक्तालय मार्फत आवाहन करण्यात येते की आपापले दागिने, मौल्यवान वस्तू यात्रेत येताना व्यवस्थित त्यांची काळजी घ्या आणि सर्व जनतेसाठी आम्ही इथे आहे. कधीही या ठिकाणी 7 पोलीस मदत केंद्र सुरू आहे आणि सर्व मदत केंद्रावर पोलीस हजर आहेत आणि पोलीसवाले हे आपण जाऊस तर आपल्या सुरक्षेसाठी सदैव तत्पर आहेत.